अथर्व आर्ट्समध्ये हा एक पॅटर्नची ही एक नवीन डिझाईन आहे, खूप Unique डिझाईन आणि 2024 मला वाटतं ही एक सेपरेट चांगली Unique डिझाईन आहे, जी मी आता हमरापूर पूर्ण फिरलो मी, पण मला ही डिझाईन कुठेच नाही भेटली, फक्त अथर्व आर्ट्समध्ये आहे. शाडू मातीच्या मूर्त्या खूप सेन्सिटिव्ह असतात, त्यामुळे जरा सांभाळून घ्या मूर्त्या. अरे भाई 24ला बनलं, पण ह्याचं जे रूप होतं ना, जे पॅटर्न अगोदरच ठरला होता. मग गेल्या गणपतीला ना खूप साऱ्या गणपतीमध्ये मागे अयोध्या मंदिर होतं. काय स्वप्नील तू यार, मंदिर आता बनलं, पण ह्याचं ते बॅग. भाई तुझं नाव काय बोलला? हा काय नाव आहे? मुकरी ध्रुव. सो ध्रुव बघा खूप लाजतो ऍक्च्युली व्हिडिओमध्ये यायला, पण येस तो शेडिंगचं काम करतोय आणि सुंदर असं एकदा बघू शकता तुम्ही. 24 त्यांनी एक नवीन अवतार हा बनवला आहे, परशुरामाचा मॉडेल. तो हा डिझाईन आहे, हा पॅटर्न. सो नमस्कार मंडळी, आता आपण आलो आहोत बाप्पाच्या माहेरगावी. म्हणजे बाप्पाचं माहेरगाव म्हणजे ओळखलं जातं जे आपलं हमरापूर, जे स्पेसिफिकली हमरापूर, आपण हमरापुरात पेणमध्ये आलो आहोत. तुम्हाला बॅकग्राऊंड बघून एक आयडिया आली असेल की आपण एक्झॅक्टली कशासाठी आलो आहोत. तुम्हाला मी दाखवणार आहे की अथर्व आर्ट्समध्ये यावेळेस 2024मध्ये काय काय लेटेस्ट डिझाईन्स अवेलेबल आहेत आणि ह्याच्यामध्ये खूप सारे म्हणजे लाईक खूप सारे टाईप्समध्ये आहेत. तुम्हाला 10 फूटमध्ये पण भेटतील, 12 फूट पण आहे, then 8 फूट, 5 फूट, 4 फुटामध्ये पण आहेत, 2 फूट, 1 फुटामध्ये पण खूप सारे, म्हणजे खूप व्हरायटीज आहेत डिझाईन्समध्ये. सो आपण त्याच्यावरती मी तुम्हाला प्युअरली दाखवेन की किती किती कसे कसे आहेत आणि काय काय रेंज आहे, प्राईस रेंज. तर इन केस तुम्हाला जर तुमच्या 2024च्या बाप्पाच्या आगमनाची तयारी जर करायची आहे आणि त्यासाठी आपण तर जूनपासूनच सुरू केली आहे तयारी स्पेशली तुमच्यासाठी, पण जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही या नंबरवरती, जो तुम्हाला स्क्रीनवर नंबर असेल त्या नंबरवरती तुम्ही कनेक्ट करा आणि तुमच्या 2024च्या गणपतीच्या आगमनासाठी तुम्ही यांना फोन करू शकता. ते लोक सर्व्हिस पण देतात, होम डिलिव्हरी अवेलेबल आहे. प्राईस रेंज विचारून तुम्ही त्याला कनेक्ट करू शकता आणि तुम्हाला एक बेसिक आयडिया येईल. तर येस, मी तुम्हाला पहिल्या यांच्या डिस्प्लेमध्ये जे पीसेस अवेलेबल आहेत ते दाखवतो पहिले, डिझाईन्स जे नवीन नवीन डिझाईन्स आले आहेत ते, आणि त्याच्यानंतर ह्या लोकांनी ह्यांनी स्पेशली कुठल्या डिझाईनमध्ये हे काम करतायत ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. माझ्यासोबत स्वप्नील प्लीज, दरवर्षीप्रमाणे माझ्यासोबत स्वप्नीलसुद्धा आला आहे. दरवर्षीप्रमाणे स्वप्नीलसुद्धा माझ्यासोबत आला आहे ब्लॉग शूट करायला. तर त्यामुळे स्वप्नील इथेच राहतो हमरापूरमध्ये, जोहे गावामध्ये, त्याच्यामुळे आपण त्याच्याकडे राहण्याचा आजचा प्रोग्राम आपला आज आणि उद्या 2 दिवस इकडे असणार आहोत. सो आपण ट्राय करू की जेवढे होईल आपण जवळच्या जवळ जेवढे जेवढे नियर बाय आपल्याला जे स्पॉट्स आहेत ते आपण कव्हर करायचा प्रयत्न करू. आणि तुम्हाला मी एक दाखवण्याचा एक बेसिकली ही सिरीज असेल आपली गणपती ब्लॉग्समध्ये, ज्यामध्ये आपण एक दाखवण्याचा प्रयत्न करू की तुम्हाला 2024मध्ये कुठे कुठे आणि काय काय नवीन नवीन डिझाईन्स आले आहेत. So yes, without wasting time आपण जाऊया आता डिस्प्लेमध्ये आणि डिस्प्लेमध्ये मी तुम्हाला व्ह्यू देण्याचा प्रयत्न करतो. सो गाईज, जसं की मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला की अथर्व आर्ट्समध्ये हा एक पॅटर्नची ही एक नवीन डिझाईन आहे, खूप Unique डिझाईन आणि 2024 मला वाटतं ही एक सेपरेट चांगली Unique डिझाईन आहे, जी मी आता हमरापूर पूर्ण फिरलो मी, पण मला ही डिझाईन कुठेच नाही भेटली, फक्त अथर्व आर्ट्स आणि खूप Unique डिझाईन आहे. जर तुम्ही बघण्याचा प्रयत्न कराल, तर बघा मागे तुम्हाला परशुरामाचा बॅकग्राऊंड दिसेल आणि सुंदरसे असे कपड्याचं एकदम काम केलं, एकदम मूर्तीचा देखावा पण एकदम सुंदर असा आहे. डोळ्याचे देखणे तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर पद्धतीने केलेले आहे. Thanks to Swapnil. स्वप्नीलचे आपण फोनने शूट करतो त्यामुळे एकदम मस्त एकदम क्लॅरिटी येते आहे आणि तुम्हाला एक दाखवण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. सो हा एक सुंदर डिझाईन आहे, प्लस ही एक 4 फुटामध्ये आहे, तुम्ही बघू शकता. ही पण एक सुंदर अशी मूर्ती आहे 4 फुटामध्ये. हिचं पण देखावा बघा किती मस्त केलं देखावा, एकदम लाईव्ह दिसतं, एकदम ओरिजिनल. सो हे दोन आहेत सध्या, हा 5-6 फुटाचा आहे आणि ही 4 फुटाची मूर्ती आहे. मागे डिस्प्लेमध्ये खूप साऱ्या मूर्ती तुम्हाला मी दाखवतो. आणि अजून एक मूर्ती आहे इथे, ही बघू शकता, ही एक मूर्ती आहे. ह्याच्यावरती थोडं काम बाकी आहे अजून, हे काम चाललंय. ही पण 10 फुटाची आहे. आणि इथे एक मूर्ती आहे, ही पण मूर्ती तुम्ही बघू शकता, ही पण 12 फुटाची मूर्ती आहे, ही पण मस्त मूर्ती आहे. आणि या दोन छोट्या छोट्या मूर्ती असं काम चालू आहेत. सो येस, आपण पहिला डिस्प्लेमध्ये जाऊया. तर डिस्प्लेमध्ये तुम्ही बघू शकता या सगळ्या तुम्हाला 3 फुटाच्या 2 फुटाच्या मूर्त्या आहेत, सुंदर अशा मूर्त्या आहेत, 2-2.5 फूट बघू शकता. इथे बघू एकदम सुंदर असं मूर्तीचं काम केलं आहे, एकदम क्लासिक, म्हणजे एकदम लुक वाईज एकदम परफेक्ट आहेत मूर्त्या आणि एकदम Unique Unique कलर आहे. तुम्ही बघू शकता हे एकदम वेगळे कलर यूज केले याच्यावरती, पॅटर्न्स वरती बघाल ना तुम्ही, मस्त व्हरायटीज आहेत. आपण एकदम पिंक शेड मध्ये बघ सुंदर दिसतोय ना स्वप्नील,
चमकीने अजून चमकून येतो.
चमकून आणि प्लस पिंक शेड मध्ये एकदम मस्त वाटतं, एकदम छान एकदम कारिगिरी केली याच्यावरती.
वगैरे पण.
आपण बघ किती मस्त वाटतंय. तर मला वाटतं सगळ्या या 2-2.5 फुटाच्या मूर्त्या आहेत, इथे पण सगळ्या स्क्रीनवर लागलेत. बघ किती सुंदर असं काम केलंय मूर्तीवरती.
मोठं अजून गणपती येऊ द्या मग मोठं.
वाव, या सगळ्या 2-2 2.5-2.5 फुटाच्या मूर्ती आहेत. या पण बघा किती सुंदर अशा मूर्ती आहेत. वाव, इथे बघू शकता तुम्ही. अशी थोडा काचमुळे थोडा रिफ्लेक्शन येते, पण एक ओव्हरऑल तुम्हाला दाखवण्याचा एक आयडिया आहे. ते बघा मस्त काम केलं इथे, फेट्याचं काम किती भारी केलं बघा, मस्त काम केलं ना फेट्यावरती. धोतर पण भारी घासलं, एकदम खतरनाक धोतर आहे.
आणि इथे छोट्या छोट्या मूर्ती आहेत, या बघू शकता तुम्ही. या सगळ्या शाडू मातीच्या मूर्ती आहेत. वाव, शाडू मातीच्या मूर्त्या खूप सेन्सिटिव्ह असतात, त्यामुळे जरा सांभाळून या मूर्त्या हे करायला लागतं. पण म्हणून या मूर्त्या साईजमध्ये छोट्याच असतात बघायला गेलं तर. आणि इथे सुद्धा शाडू मातेच्याच मूर्त्या आहेत या सगळ्या. सो गाईज, इथे सुद्धा अजून एक तुम्हाला 5 फुटाची मूर्ती आहे. ही पर्सनली मला खूप आवडली मूर्ती. मला आणि स्वप्नीलला ही मूर्ती खूप छान आवडली. पण मूर्तीचा मस्त एकदम देखावा पण छान आहे आणि बैठी स्टेजमध्ये त्यामुळे खूप मस्त वाटते. येस, लवली मूर्ती. फक्त ही अगर 4 फुटामध्ये असते ना तर definitely I would have go for this आमच्यासाठी. पण येस, 5 फुटाची असल्यामुळे सध्या ऑप्शन स्टेवरती आहे आपला. ही पण एक मूर्ती आहे, याच्यावर थोडं काम बाकी आहे अजूनपर्यंत, पण ही सुद्धा मूर्ती एक 4 फुटाची मूर्ती आहे. ही पण मूर्ती मस्त आहे. आणि हे बघा, ह्याच्यामध्ये ही या जे मेन नवीन मूर्तीचा बॅकग्राऊंड जे तुम्हाला दाखवलं ते हे बॅकग्राऊंड आहे एक काइंड ऑफ. ही बघू शकता, ही 4 फुटाची मूर्ती आहे. ही पण 4 फुटाचीच मूर्ती आहे. मला वाटतं ही थोडी मोठी असेल. ही बसलेल्या स्टेजमध्ये ही पण मस्त मूर्ती आहे 4 फुटाची. इकडे स्वप्नील मूर्त्या बघतोय. इथे बघू शकता दगडूशेठ हलवाईच्या एक रूपामध्ये दिसते मूर्ती, सुंदर अशी दगडूशेठ हलवाई. आणि ही एक मूर्ती थोडी मस्त वाटते ना स्वप्नील, नंदी आणि नंदीवरती आपले भोले बाबाच्या रूपामध्ये मस्त मूर्ती आहे ही पण.
कसं
मला वाटते 2.5-3 फुटाची मूर्ती असेल ही. क्लास. ही पण खूप मोठी आहे, मला वाटतं 8 फुटाची मूर्ती आहे. हां, ही एक मूर्ती, ही गेल्या टायमाला मूर्ती बघितली होती.
हे दोन्ही साईड ना
काय होतं दोन्ही साईडला?
राम लक्ष्मण.
नाही नाही, मला वाटतं हीच होते. अयोध्या आहे, अयोध्या मंदिर आणि इथे रामजीचं हे होतं. ही गेल्या टायमाची मूर्ती आहे मला वाटते.
अयोध्या मंदिर आता बनलं.
अरे गेल्या वर्षी बनलं होतं.
22 जानेवारी.
हां, तेव्हाचीच मूर्ती आहे ही.
22 जानेवारी यावर्षी आहे.
2024 24.
काय रे?
हा मग अरे भाई 24ला बनलं, पण ह्याचं जे रूप होतं ना, जे पॅटर्न अगोदरच ठरला होता. मग गेल्या गणपतीला ना खूप साऱ्या गणपतीमध्ये मागे अयोध्या मंदिर होतं. काय स्वप्नील तू यार,
हा, आता आम्हाला बनलं ते माहिती आहे आता.
मंदिर आता बनलं, पण ह्याचं ते होतं ना बॅकग्राऊंडला खूप होते स्ट्रक्चर बॅकग्राऊंडमध्ये.
स्ट्रक्चर.
ही पण ते ह्याच्यामध्ये आहे. आपला दगडूशेठ हलवाई,
हा.
दगडूशेठचा गणपती.
पुण्याची शान.
येस, ही मूर्ती पण सेम या छान असं एकदम. सो हा पूर्ण एक बेसिकली कारखाना तुम्ही बघू शकता, इथे कारखाना आहे आणि खाली पण काम चालू आहे. वाव, इथे बघू शकता तुम्ही क्लास. पण त्यामध्ये अजून काम चालू आहे. आणि तिकडे एक ॲक्च्युली आतमध्ये ना तिथे एक डाय बनते, ते तुम्हाला तिथे पण घेऊन जातो डायजवळ. वरती पण बघा पेंटिंगचं काम चालू आहे तिथे वरती. तिकडे पण आपण जाऊया सगळीकडे. इथे बघा काम चालू आहे. आपण आता खाली जाऊया पहिला, खाली जाऊन खालचे व्लॉग शूट करूया. भाई तुझं नाव काय बोलला?
ध्रुव.
हा काय नाव आहे? मुकरी ध्रुव.
ध्रुव वात्रे.
सो ध्रुव बघा खूप लाजतो ॲक्च्युली व्हिडिओमध्ये यायला, पण येस तो शेडिंगचं काम करतोय आणि सुंदर असं एकदा बघू शकता तुम्ही, सुंदर काम केलंय शेडिंगचं यांनी. एकदम आर्टिस्ट, बॉर्न टू आर्टिस्ट आहे ते लोक सगळे. आणि इथे तू कारखाना पूर्ण अथर्व आर्ट्समध्ये तुम्हाला असं सगळं दिसणार. इथे बघा शेडिंगचं काम चालू आहे. इकडे मूर्त्या ऑलरेडी ह्या रेडी झाल्यात पूर्ण शेडिंगचं काम करून पूर्ण. आणि तिकडे पण आता कलर काम चालू आहे. तर येस, खूप सुंदर असं आहे, तुम्ही बघू शकता. आता शुभम, आपला अथर्व आर्ट्समध्ये गेल्या वर्षी मी आलो होतो, तर आपण गेल्या वर्षी मी 2-3 नवीन मॉडेल आपण बघितले होते जे बाहेर लावले डिस्प्लेमध्ये.
हा.
तर यावेळेस काय डिस्प्लेमध्ये आपण नवीन मॉडेल काय डिझाईन प्लॅन केले आपण?
मोठ्या मूर्त्यांमध्ये केलेलं आहे. 8 फुटामध्ये एक परशुरामाचा उभा अवतार केलेला आहे 8 फुटामध्ये.
हां, ओके,
तो 2-4 दिवसात येणार बाहेर.
रेडी होईल तो.
हा, रेडी होणार.
तिकडे डाय बनते मागे ते.
हा, मागे डायमंड.
हां हां हां, तर ते एक यावेळेस नवीन असणार काहीतरी वेगळं,
आणि एक 11 फुटामध्ये तेजू काय पॅटर्न आहे बाहेर आहे.
जो बाहेर डिस्प्ले लावलाय तो.
हा, आणि आपला रेग्युलरचा लालबाग राजा आहेच 12 फुटाचा.
ओके ओके, 12 फुटाचा असतोच तो. तर येस, नाही गेल्या टायमाला आम्ही गेलो तिथं एकदम उत्तम असे आम्हाला गणपती बघायला भेटले होते. यावर्षी पण खूप वेगवेगळ्या डिझाईन्स बनवल्या आहेत, नो डाऊट. तर येस, thank you Shubham. आणि तुम्हाला जर मी ते नंबर मेन्शन करतो, जर तुम्हाला कधी इन केस या 2024 तुमच्या आगमनासाठी अगर प्लॅन करायचा असेल तर तुम्ही नक्कीच बघू शकता. तुम्ही किती मस्त असे गणपती आहेत, तर नक्कीच तुम्ही प्लॅन करू शकता. आणि इथे आपला हा भाऊ पण बसलाय, मस्त शेडिंग करतोय काम. सो गाईज, जसं आपल्याला शुभमने सांगितलं होतं की यावेळेस 2024 मध्ये त्यांनी एक नवीन अवतार हा बनवला आहे, परशुरामाचा मॉडेल. तो हा डिझाईन आहे, हा पॅटर्न. पण अजूनपर्यंत याची फायनल मॉडेल अजून रेडी नाही झाला आहे, फक्त मॉडेलवरती काम चाललं आहे. पॅटर्न हा बनेल पूर्ण, त्याच्यानंतर मग ते गणपती जो बाहेर ते 2-3 दिवस अजून लागतील. जर संडेपर्यंत आपण इथे आहोत, जर इनकेस त्याच्या अगोदर गणपती रेडी झाला तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन, पण तोपर्यंत बघून घ्या तुम्ही. हा एक ओव्हरव्ह्यू आहे लुक ह्याचा, आणि हे बॅकग्राऊंड असेल मे बी. हा बॅकग्राऊंड आहे दादा, ह्याचा बॅकग्राऊंड नाही, फक्त असंच एक परशुरामाचा पूर्ण रूप आहे. सो सुंदर असा रूप बनेल. किती फुटाची मूर्ती आहे ही? 9 फूट. 9 फुटाची सुंदर मूर्ती बनवली. नक्कीच आपण बघूनच जाऊया यावर्षी. आणि हे छोटे त्याचे पार्ट सगळे, हात आणि सगळं ते बनते, हे ह्याचे पण डाय बनते.
सो येस गाईज, आता तुम्हाला एक ओव्हरऑल मी अथर्व आर्ट्समध्ये जे 4 फुटापासून 12 फुटापर्यंत आणि प्लस नवीन डिझाईन्स जे यावेळेस लोकांनी प्लॅन केले ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि छोटे गणपती तर खूप सारे इकडे आहेत, कलर शेडिंग आणि सगळं ॲक्टिव्हिटी चालू आहे सध्या इकडे. तो येस, तुम्हाला जर तुमच्या 2024च्या बाप्पाच्या आगमनाची तयारी करायची आहे तर नक्कीच या स्क्रीनवरती जो नंबर मेन्शन आहे त्यावर तुम्ही कॉल करा आणि तुमच्या गणपतीची बुकिंग तुम्ही स्टार्ट करू शकता. तो yes, with this note guys, आपण या व्हिडिओ इथे एंड करूया आणि I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. सो आवडली असेल तर please guys do like, share, comment आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. And with this note, love you all, take care and bye bye.